असलेल्या लोहा तहसीलवर धरणे आंदोलनाच्या निमित्तानं उपस्थित या ठिकाणी या संघर्ष समितीचे अध्यक्ष, युवा समितीचे मार्गदर्शक डॉक्टर सुनील धोंडगे, ज्येष्ठ नेते माजी सभापती बालाजीराव पांडागळे, आमचे सहकारी मित्र माजी जिल्हा परिषदचे सदस्य चंद्रसेन पाटील, किडे सर, बळीराम पाटील, उपस्थित सर्व या ठिकाणी जमलेले कंधार लोहा तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव, शेतकर साहेब, पत्रकार बांधव, आज आपण या ठिकाणी धरणे आंदोलन करण्याचा उद्देश म्हणजे एकीकड गोदावरी नदी आणि एकीकड मन्याड नदी असताना हा कंधार लोहा मतदारसंघ, कंधार लोहा तालुका, वाडी तांड्यात बसलेला डोंगराळ भागातील हा तालुका या ठिकाणी सर्व अर्थानं परिपूर्ण असलेला हा भाग आणि दोन धरणाच्या मध्ये बसलेला तालुका उपेक्षित का? स्वातंत्र्यानंतर आपलं पहिलं धरण झालं बारूळचं. गुरुजीने सांगितले की आमचे वडील पारजित वडील म्हणत गेले की धरण झाल्यानंतर आपला भाग सुजलाम सुफलाम होईल. त्यानंतर दुसरं धरण झालं आपलं लिंबोटीचं, त्याही पाण्याची काय हाल लावली इथल्या स्थानिक नेत्यांनी आपण बघल्या. हा भाग माळरान भाग असल्यामुळे या ठिकाणी आभाळातून पडलेला एक एक थेंब या ठिकाणी साठवून इथला शेतकरी सुजलाम सुफलाम करता येत होता. पण इथल्या वेळोवेळच्या स्थानिक नेत्यांच्या नाकर्तेपणामुळं फक्त दोन हजार नऊ ते चौदाचा कार्यकाळ या ठिकाणी आवर्जून सांगा वाटते. आपण सर्वांनी एक वेळेस अण्णाला संधी दिली, त्याच काळामध्ये या भागामध्ये लिंबोटी धरणाला पुरेसा निधी, जवळपास अठरा साठवण तलाव आणि तीस ते चाळीस पाझर तलाव या भागामध्ये दोन्ही तालुक्यामध्ये बांधण्याचं काम झालं. त्यानंतर चौदा ते आज पंचवीसच्या कार्यकाळामध्ये केवळ पाणी जाण्याचंच, आपल्या मतदारसंघाचं पाणी जाण्याचं काम या ठिकाणी झालं. आता गुरुजीने सांगितले की डावा कालवा आणि उजवा कालवा, एक कलंबर पर्यंत आणि दुसरा अंकेश्वर पेनूर पर्यंत जाण्याचा जो कालवा आपला रद्द झाला आणि लोकप्रतिनिधी या ठिकाणी या ठिकाणी कोणाचंही नाव घेणार नाही, आपला एक कालवा रद्द होऊन अहमदपूरला गेला. चौदाच्या नंतर आपलं पाणी उदगीरला गेलं, आमच्या बारूळचं जळकोटला गेलं.
माधव अनकाडे म्हणल्याप्रमाणे आपल्या डोक्यावर वरी गोदावरी नदीवर दिग्रस बंधारा असताना पासष्ट गावला आपल्याच धरणातलं पाणी जाते, पण आपल्या इथं जायकवाडीचं पाणी आपल्या भागात येणार होतं, ते पाणी आलं नाही. आपल्या इथं येणारं पाणी येत नाही, पण आपल्या इथलं पाणी आवर्जून का जाते आणि हे कोणाच्या कार्यकाळात जाते हे आपल्याला या ठिकाणी शोधायची गरज आहे. आपले लोकप्रतिनिधी म्हणतात, इकडे एकीकडे टीव्ही टीव्ही समोर येतात, चॅनल समोर येतात, एक थेंब सुद्धा जाऊ देणार नाही म्हणतात, आणि दुसरी बाजू दुसरीकडे म्हणतात ज्येष्ठ नेत्यासोबत समोर की तात्काळ या काम चालू झालं पाहिजे, पाणी पाण्याचं काम चालू झालं पाहिजे. हसायसारखी गोष्ट आहे मित्र, दोनशे एकशे ऐंशी कोटीचा अंतेश्वर बंधारा आहे आणि ह्याच्यावर चार हजार कोटीचं लिफ्ट इरिगेशन अहमदपूर भागाला जाणार आहे. म्हणजे दोन टीएमसी पाण्यासाठी चार हजार कोटी खर्चणार आणि आपण चार टीएमसी पाण्यासाठी दोनशे कोटीमध्ये चार टीएमसी पाणी साठवण करता. मित्र हो, धोंड सारखे प्रकल्प असतील त्याला या दहा वर्षामध्ये एक रुपया निधी मिळाला नाही. दोन हजार चौदा नंतर आज थोडंफार त्या ठिकाणी काम चालू होतं, ते बी सगळ्या मशिनरी उचलून नेल्या, पण या विषयावर आपले लोकप्रतिनिधी बोलत नाहीत, अनेक विकासाच्या मुद्द्यावर बोलत नाहीत, कुठलाच मतदारसंघाचा विकास नाही आणि वर छाती टोकून सांगतात लोकशाही असताना हुकुमशाहीची भाषा करतात. या मतदारसंघामध्ये मी म्हणेल तोच, मी ठरवेल तोच आमदार होईल. ही लोकशाही मोडीत काढण्याची पद्धत आहे. प्रत्येकाला लोकशाहीमध्ये एकाच मतदारसंघ मतदानाचा अधिकार, जे भाषा वापरतात आपले लोकप्रतिनिधी त्याला एकाच मताचा अधिकार आहे आणि तुम्हा आम्हाला बी एकाच मताचा अधिकार आहे. मित्र, अशा लोकप्रतिनिधीला आपण ओळखलं पाहिजे. त्याचा हा अंतेश्वर बंधाऱ्यातून पाणी जाण्याचा जो चंग आहे, बाजूच्या शेजारच्या मतदारसंघाच्या लोकप्रतिनिधी संघ त्याची हात मिळवणी आहे. आपण विचार करायची गरज आहे. आपल्याला हे धरणे आंदोलन का करायची गरज पडली, पण त्याच्या ह्या भाषेमुळं त्यांनी त्यांच्या मनात जे नीती आहे त्या नीतीच्या विरोधात आपल्याला या ठिकाणी धरणे आंदोलन करायची वेळ आली. वेळ प्रसंगी आपण या ठिकाणी यापेक्षा बी पुढचे पावलं आपल्याला उचलावं लागणार आहे. मतदारसंघातला एक एक शेतकरी या ठिकाणी जागरूक करावा लागणार आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये छाती ठोकून सांगतात, मी या मतदारसंघात तिसऱ्यांदा आमदार झालो, एक बार खासदार राहिलो, पण त्यानं एक साठवण तलाव, एक पाझर तलावाला त्याच्या कार्यकाळात मंजुरी आणली काय मतदारसंघात सांगा. त्याच्या कार्यकाळात सलग दहा किलोमीटर लांबीचा एक एक रस्ता झालाय काय मतदारसंघात दाखवा. त्याच्या कार्यकाळात एक आपल्या मतदारसंघामध्ये मोठं ऑफिस आलंय काय, ऑफिसच्या बिल्डिंग आल्यात काय, दवाखाने आलेत काय, काही त्यानं एक काम असं मतदारसंघात केलेलं सांगावं. आपण या जनतेने त्याला काम करायला संधी द्यायला त्याचं सार्थक झालं म्हणता येते. पण आपण सतत या मतदारसंघातली जनता त्याच्या पाठीमागे उभी राहिली, पण जनतेचं त्याने हित जोपासलं नाही, स्वतःचं हित त्यांनी या ठिकाणी जोपासले. पुढील काळामध्ये असल्या माणसापासून, असल्या लोकप्रतिनिधीपासून आप सतर्क राहावं लागणार आहे इथल्या जनतेला. आणि आपण सर्वजण जनतेला जागरूक करण्याच्या उद्देशाने आम्ही सर्वजण या ठिकाणी पुढे आलेलो आहोत. तुमचं सहकार्य या ठिकाणी आम्हाला लागणार आहे. तुम्ही सहकार्य करताल, आपल्या भागात पाणी जे इतरत्र चालय ते रोखण्यासाठी तुम्ही पुढच्या काळामध्ये जागरूक होताल. सर्व शेतकऱ्याला, इथल्या युवकाला, मीडियाला जागरूक करताल. आपण सरकारकडे बी विनंती करू की बाबा आमच्या भागामध्ये बऱ्याचशा भागाला अजून पाण्याची सोय नाही, पिण्याच्या पाण्याची सोय नाही. आमच्याच भागाला हे पाणी अहमदपूरला नेण्याच्या ऐवजी जर हे लिंबू अंतेश्वर बंधाऱ्यातलं पाणी माळेगाव भागात नेलं, आमच्या बारू धरणाची जर जळकोटला जाण्याऐवजी आमच्या जर सावळेश्वर नंदनवन जल लिफ्ट आहे त्या लिफ्टला जर पैसे दिले तर ते तिथले आमचे दहा बारा गाव भिजतात. अशा अनेक गोष्टी मतदारसंघामध्ये करण्याजोग्या आहेत. पण इथले लोकप्रतिनिधी आपण आपण जे या ठिकाणी त्यांना संधी दिली, पण हे त्यांचे लक्षणं मतदारसंघाच्या बाबतीतले काही नीट नाहीत. या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपली ही समिती पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये पाण्याच्या बाबतीतल्या सर्व विषयावर काम करणार आहे. आपण या समितीच्या सर्व कार्यकर्त्याच्या पाठीमागे खंबीरपणानं उभं राहण्याची गरज आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.